आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शांतता प्रस्थापित करण्यावर भारताचा दृढ विश्वास असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. युक्रेन दौरा यशस्वीपणे पूर्ण करून पंतप्रधान आज मायदेशी परतले. रशिया युक्रेन संघर्ष थांबवण्यासाठी भारत महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतो, असं युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी म्हटलं आहे. युक्रेन शांती परिषदेची दुसरी फेरी भारतात घ्यावी असा प्रस्ताव आपण मोदी यांच्याशी चर्चेदरम्यान मांडला, असं झेलेन्स्की यांनी काल कीवमध्ये पत्रकार परिषदेत सांगितलं. जगातले विकसित देश मंदी आणि महागाईचा सामना करत असताना भारत त्यामानाने सुस्थितीत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं. WIRC अर्थात पश्चिम भारत प्रादेशिक कौन्सिलच्या 38व्या परिषदेत विकसित भारत 2047 या विषयावर गोयल काल बोलत होते. भारताच्या वाढीचा दर 7% राहील असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केला आहे. भारत हे जगाचं आशास्थान असल्याचं गोयल म्हणाले. United Nations Relief and Works Agency या पॅलेस्टाईन निर्वासितांसाठी काम करणाऱ्या संघटनेनं गाझामध्ये पोलिओचा उद्रेक होण्याची चिंता व्यक्त केली आहे. पोलिओ लसीचा अपुरा पुरवठा आणि शीतसाखळीचा अभाव यामुळे तिथल्या बालकांमध्ये रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. महिना अखेरीस गाझामधल्या 10 वर्षाआतील 6,40,000हून अधिक बालकांसाठी दोन टप्प्यात लसीकरण मोहीम राबवण्यात येईल, अशी माहिती संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 37 लाभार्थ्यांना कुलसचिव डॉ. राजीव हिवसे यांच्या हस्ते काल नियुक्ती आदेश देण्यात आले. विद्यापीठाच्या महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक परिसरातील ग्रामगीता भवनात एकूण 56 पदांच्या इंटर्नशिपकरिता ही भरती मोहीम जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहकार्याने राबवण्यात आली. वेगवेगळ्या क्षेत्रातील उदयोन्मुख कलाकारांना वाव देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या विदर्भ परफॉर्मिंग आर्ट सेंटरचा उद्घाटन सोहळा उद्या सायंकाळी 6 वाजता IMA hall, North Ambazari road इथं आयोजित करण्यात आला असून कलासंगम हा गीत, संगीत आणि नृत्याचा अनोखा कार्यक्रम यावेळी सादर केला जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.